नमस्कार माता बहिणींनो, तर बातमी आलेली आहे संदर्भात लाडकी बहीण योजनेच्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. तर बघा, आजच्या अपडेटमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाडक्या बहिणींना दहाव्या हप्त्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना दहाव्या हप्त्याची तारीख आता फिक्स झालेली आहे आणि लवकरच हा हप्ता महिलांच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे. तर कधी हप्ता या ठिकाणी महिलांना मिळेल याची काय आहे सविस्तर अपडेट या ठिकाणी पाहूया. तर बघा, या ठिकाणी लाडकी बहीण योजना दहावा हप्ता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार राज्यातील गरीब महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये या ठिकाणी आर्थिक मदत देते. तर बघा, नेमका आता हप्ता कधी मिळणार त्याबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घ्या. आतापर्यंत महिलांना योजनेचे नऊ हप्ते या ठिकाणी मिळाले आहेत. बघा, तर नऊ हप्ते हे महिलांना मिळालेले आहे. बघा, आता महिला आणि बाल विकास विभाग माझी लाडकी बहीण योजना दहावा हप्ता तारखेअंतर्गत एप्रिल महिन्यात योजनेचा दहावा हप्ता वितरित करणार आहे. तर बघा, नेमका आता हप्ता कधी वितरित करण्यात येणार आहे याबद्दल सविस्तर माहिती पहा. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत कुटुंबातील विवाहित, विधवा, घटस्फोट, परित्यक्त्या, निर्धारक आणि अविवाहित महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. बघा, आतापर्यंत योजनेअंतर्गत तेरा हजार पाचशे रुपये डीबीटी मार्फत हे महिलांना हस्तांतरित करण्यात आले आहे. बघा, आता राज्य सरकार एप्रिल महिन्याचा हप्ता वितरण करणार आहे. तर नेमकं कधी महिलांना पैसे मिळणार आहे आणि महिलांना नेमकं आता पैसे किती मिळणार असं महिलांचा प्रश्न आहे. तर बघा, आता महिलांना जे काय आहे पुढील हप्ता हे पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे. तर बघा, यूट्यूबवर अनेक व्हिडिओ येतात, अनेक अपडेट येतात, त्यामध्ये की या ठिकाणी काही यूट्यूबवर चुकीच्या देखील माहिती सांगतात महिलांना. तर बघा, नेमकं लाडकी बहीण योजनेला पंधराशे रुपयांचाच हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा जो काय प्रश्न आहे ते म्हणजे की हप्ता कधी. तर बघा, आता नेमकं झालेलं काय आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पात्र महिलांचे अर्जहीची पुन्हा तपासणी करायचे सांगितलेले आहे. तर बघा, आता त्यामुळे काय होणार आहे की ज्या काय पात्र लाडक्या बहिणी आहे यांना आता पुढील जे काय दहावा हप्ता आहे तर या दहाव्या हप्त्याची रक्कम मिळणार नाही. म्हणजे की बघा, आता जे काय बहिणींचे छाननी झालेली आहे त्यामधील ज्या बहिणी अपात्र ठरल्या आहे त्यांना या ठिकाणी पुढील हप्ता मिळणार नाही. तर बघा, कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पुढील हप्ता मिळणार नाही त्याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, याशिवाय फेब्रुवारीच्या आठवड्यात मार्च बघा मार्चच्या नवव्या आठवड्यात हप्त्यांपासून वंचित राहिलेल्या लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याच्या हप्त्यात एकत्रितपणे दोन हप्त्यांची या ठिकाणी दिले जाईल. बघा, तर दोन हप्ते या ठिकाणी मिळणार. तर ज्या महिलांना मागच्या महिन्यामध्ये हप्ता आला नव्हता, म्हणजे की मार्च महिन्यामध्ये हप्ता आला नव्हता, तर त्यांना दोन हप्ते म्हणजे की तीन हजार रुपये बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. परंतु तुम्हाला सर्वात महत्त्वाचे जे काय काम करायचे आहे ते म्हणजे की तुम्हाला सर्वात महत्त्वाचे आधार लिंक करायचे आहे. बघा, जर तुमचे आधार लिंक नसेल तर तुम्हाला ते तीन हजार रुपये या ठिकाणी मिळणार नाहीत.
तर बघा, लाडक्या बहिणींना नेमकं दहावा हप्ता कधी मिळणार हा सर्व महिलांचा प्रश्न आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य सरकार किंवा महिला आणि बालविकास विभागाने अद्याप दहाव्या हप्त्याची अधिकृत घोषणा किंवा तारीख जाहीर केली नाही. परंतु बघा, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा जो काय दहावा हप्ता आहे तो आता चोवीस एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर ही माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि बघा, सूत्रांकडून जी काय मिळालेली माहिती आहे ही जास्तीत जास्त नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के या ठिकाणी बरोबर असते. त्यामुळे की लाडक्या बहिणींना चोवीस एप्रिलच्या पुढे या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आणि बघा, या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, यूट्यूबवर असे अनेक फेक न्यूज, फेक बातम्या येत आहे की ज्यामध्ये महिलांना सांगितले जाते की तुम्हाला पंचवीस हजार अनुदान मिळणार, तीन हजार रुपये मिळणार, एकवीसशे रुपये मिळणार. तर बघा, असं काही नाही की पुढील हप्ता पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे आणि जो की हप्ता या ठिकाणी चोवीस एप्रिलला मिळणार आहे. तर या ठिकाणी माता बहिणीनो ही होती माहिती. धन्यवाद.